मुंबई लोकल पकडताना सावधान, चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न महागात पडतोय. चालती ट्रेन पकडायची आधी हा व्हिडिओ पहा. नेमकं काय घडलं पाहण्याआधी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. मुंबई लोकल म्हणजे जीववाहिनी, पण काही वेळा चुकीच्या सवयी जीवावर बेतू शकतात. सध्या एका धक्कादायक अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एक प्रवासी चालती ट्रेन पकडण्याच्या नादात दरवाजाला लटकला, पाय सटकला आणि ट्रेनच्या वेगाने तो प्लॅटफॉर्मवर पाचशे मीटर फरफटत गेला. सुदैवाने मोठा अपघात टळला, पण ही घटना खूपच धक्कादायक आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. ही घटना नेमकी कुठे घडली हे अजून स्पष्ट झालेले नाही. ट्रेन पकडताना काय काळजी घ्याल? चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करू नका. प्रवाशांनी सुरक्षेच्या नियमाचं पालन करावे. तुमच्या सुरक्षेसाठी सावधान राहा आणि इतरांनाही सतर्क करा. अशा धोकादायक सवयी टाळण्यासाठी तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.